विषय असा आहे की दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्टला, नवी मुंबई एअरपोर्टला आज काही तिकीट्स बुकिंग करण्यात आले. आमचे खजिनदारांनी आज दिबा पाटलांचं नाव लागेल म्हणून या खुशीमध्ये त्यांनी एक तिकीट्स बुक केलेत नवी मुंबई टू गोवा. तर यांनी जेव्हा मेक माय ट्रिपवर ते सर्च केलं ना, त्याच्यावर काही लिहून आलं नाही, ते ब्लँक झालं. अकासा एअरमध्ये दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट टर्मिनल वन म्हणून ते शो झालेलं आहे. माझं बोलण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही फक्त टर्मिनल वनलाच दिबा पाटलांचं नाव देणार आहात का? आमच्या दिबा पाटलांची ख्याती ही पूर्ण महाराष्ट्रभर होती. आज कोणी डिमांड करतोय, काही करतोय, आम्हाला त्याच्याशी दुमत नाही आहे. आमचं भूमिपुत्रांचं एक एवढंच आहे की आमचे दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्टला नाव देण्यासाठी पात्र आहेत. तर टर्मिनल वनला फक्त नाव नसावं, संपूर्ण एअरपोर्टला नाव हे दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट असावं, ही आमची सर्वांची मागणी आहे. कारण मनामध्ये दुविधा काय होते, आज पहिली उड्डाण पंचवीस डिसेंबरला होणार आहे. ती उड्डाण होण्या अगोदर जर नाव लागलं संपूर्ण एअरपोर्टला तर आमची दिशाभूल होणार नाही. पण ही आता टर्मिनल वन म्हणून जे होतं ना, ती कुठेतरी दिशाभूल आम्हाला वाटते. आज नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट, नवी मुंबईमध्ये दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्टमध्ये चार टर्मिनल्स आहेत. तर फक्त टर्मिनल वनला दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट असं नाव का? चारही टर्मिनलला द्या. हे कुठेतरी गाजर देण्यासारखं असं आम्हाला वाटतंय.
माझ्या मित्रांनी पेटीएमवरती तिकीट बुक केलं असता त्यांना दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून असं नाव आलं, तर मी खूप खूप खुश झालो आणि मी पण दुसऱ्या साईडवरती तिकीट काढायचा प्रयत्न केला आणि काढलं पण. पण जेव्हा काढलं तेव्हा त्या तिकिटावरती दिबा पाटील यांचं नाव नव्हतं. म्हणजे मी खूप दुःखी झालो त्यामुळे, नाव नसल्यामुळे.
म्हणजे फक्त एका.
हां, फक्त पेटीएमवरती नाव येतं फक्त आणि दुसऱ्या साईडवरती येत नाही.